मित्र हो, समाज मनाला तथागत भगवान बुद्धाने त्रिशरण आणि पंचशील दिलेले हे शील आहेत. त्यापैकी पंचशील आपण या ठिकाणी आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. आणि हेच पंचशील आपल्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये नमूद केलेले आहेत. आणि पंचशिलेचं जर आपण उल्लंघन केलात तर कायदेशीर आपणाला कारवाईला सामोरे जावावं लागते, हे आपणाला जाणीव आहे. तर पंचशील कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. माझ्या समता मराठी नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ शेअर करा अशी मी या माध्यमातून विनंती करतो. तर चला, पंचशील या ठिकाणी पाली भाषा आणि त्याचं मराठीत भाषांतर या ठिकाणी मी करणार आहे. पहिलं शील, पानाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. नंबर दोन, आदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी चोरी करण्याच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. नंबर तीन, कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. नंबर चार, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी खोटे बोलण्याच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. नंबर पाच, सुरामेरय मज्जपमादट्ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी मद्य तसेच इतर सर्व मोहात नशात पडणाऱ्या मादक वस्तूंच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. साधू साधू साधू. अशा प्रकारे हे पंचशील आहेत. सर्वांनी अंगीकृत केल्याच्या नंतर आपलं जीवन या माध्यमातून हे व्यवस्थित चालण्यात कार्य करेल. नमो बुद्धाय, jay bhim, जय भारत.